जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्रीनाथ मोटर्सवर बोर्ड पाहू शकता तुम्ही. आता यांचा पत्ता मी सांगतो तुम्हाला. हा लोणी काळभोरचा टोल नाका आहे, तुम्ही पाहू शकता बंद पडलेला. आणि इथं मित्रांनो समोर गुलमोहर लॉन्स आहे, सितारा हॉटेल पाहू शकता. सितारा हॉटेलच्या एकदम ऑपोजिटला तुम्हाला डाव्या बाजूला गाड्या बघायला भेटतील. आणि हा जो हायवे पुणे सोलापूर हायवे मित्रांनो. तर मित्रांनो या टोल नाक्यापासूनच तुम्ही टोल नाका क्रॉस नाही करायचं, त्याच्या अलीकडे डाव्या बाजूला तुम्हाला गाड्या दिसतीलच या. तर भरपूर असं चांगल्या गाड्यांचा स्टॉक आहे इथं श्रीनाथ मोटर्सवर या. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्रीनाथ मोटर्सला मागचा व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात असेल. श्रीनाथ मोटर्सचा स्टॉक कव्हर करतोय. चाळीस पन्नास गाड्या स्टॉकमध्ये आहेत मित्रांनो. आता आपण काय करू, मी तुम्हाला एकदम बजेटमध्ये गाडी दाखवतो. तुम्हाला पत्ता वगैरे सांगितलेला आहे व्हिडिओ स्टार्टिंगला, तुम्ही पाहिला असेल, डेमो बी पाहिला असेल. गाड्यांचा स्टॉक भरपूर गाड्या आहेत मित्रांनो, पाहिजे ती कमर्शियल गाडी भेटेल. एकदम बजेटमध्ये कमर्शियल गाडी दाखवतो तुम्हाला. टाटाची S S T model, M H बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन पाहून घ्या, बिस्किट कलरमध्ये गाडी आहे, ओपन बॉडी राहील. बघू शकता बॉडी अशी बनवलेली आहे. टायर मात्र मित्रांनो चांगले असे बटन टायर राहतील. कॅबिन बी दाखवतो, कॅबिन बी पाहू शकता तुम्ही. कसं आहे मित्रांनो, एकदम बजेटमध्ये गाडी आहे, त्यामुळे कसं आहे थोडंफार उन्नीस वीस असू शकतं, बाकी काही नाही. तर मी डिटेल सांगतो. टाटाची एस एच टी मॉडेल आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, दोन लाख चाळीस हजार रुपये डिमांड करतोय. तुम्हाला गाडी आवडली असेल तर या यावर पण आपण लोन करून देऊ. असं नाही की स्वस्त गाडी म्हणून लोन होत नाही, लोन करून देऊ मित्रांनो. झालं तर नक्की लोन करून देऊ गाडीवर. बाकी गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या तुम्ही. त्यांच्याकडे मित्रांनो सर्व गाड्या जे ते उपलब्ध आहेत, किमती निगोशिएबल असतात, सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर असतात. त्याचबरोबर मित्रांनो त्यांच्याकडे लोनची पण सेवा जी ती उपलब्ध आहे, ऐंशी नव्वद टक्के लोन करून देऊ. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, ही पण एकदम बजेटमध्ये गाडी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बजेटमध्ये दोन गाडी दाखवल्यात, म्हणजे एक दाखवली, आता ही दुसरी बघा. टाटाची एस मॅग एक्सेल राहील, एम एच तेवीसचं पासिंग आहे, बीटीच्या साईडचं जे ते पासिंग असणार आहे गाडीचं. कंडिशन एकदम ओके, बघून घ्या तुम्ही. वरती पाळणा आहे, ओपन बॉडी राहील, चारही टायर चांगले ठीकठाक कंडिशनमध्ये असणार आहेत गाडीचे. आणि मित्रांनो मेगा एक्सेल मॉडेल आहे आणि बी एस फोर मॉडेल आहे. महत्त्वाचं म्हणजे बी एस फोर गाडीला माहीत असतं तुम्हाला, फक्त डिझेल भरायचं, गाडी चालवायची, युरिया म्हणा, ॲडब्ल्यू तसलं काय टाकायची गरज नाही, सेन्सर वगैरे पण नसतात गाडीला. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. मेगा एक्सेल आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, फक्त तीन लाख रुपये डिमांड करतोय. तीन लाख रुपयात पण थोडेफार पैसे निगोशिएबल होतील. तुम्ही एकदा गाडी या समोर समोर बघा, चालवून बघा.
इंजन वगैरे पहा, चेक करा. तुम्हाला सॅटिस्फाईड झाले तुम्ही व्यवहाराला बसले की आपण तुम्ही नक्की तुमचा तो मान सन्मान ठेवू आणि गाडीची ते बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला देऊ. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटा एस गोल्ड राहणार आहे, डिझेलमध्ये गाडी, एम एच पंधराचं पासिंग असणार आहे, एम एच पंधरा नाशिकचं पासिंग आहे मित्रांनो. कंडिशन पाहू शकता, ओपन बॉडी राहील, साईड प्रोफाईल वगैरे पाहू शकता. नाशिक साईडला अशा गाड्या जे बॉडी असतात त्या बनवल्या जातात सहसा. आतून कंडिशन वगैरे पाहू शकता, सीट सीट कव्हर वगैरे टाकलेले आहेत गाडीला. मस्त अशी गाडी आहे, डिझेल मॉडेल राहील. पैसे सांगायचे झाले तर दोन हजार अठराचं मॉडेल आहे, डिझेल गाडी, तीन लाख ऐंशी हजार डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. अजून एक टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, हिची पण कंडिशन पाहू शकता. ही पण नाशिकचं पासिंग असणार आहे मित्रांनो. बघून घ्या बॉडी वगैरे, मस्त अशी लाकडी बॉडी बनवलेली आहे. कॅबिन दाखवत नाही कारण त्या गाडीचं कॅबिन या गाडीचं कॅबिन सेम आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल गाडी असणार आहे. आता पेट्रोल गाडी कसं काय काही जण कमर्शियल गाड्या घेतात, त्यांचा छोटा मोठा बिझनेस असतो, रनिंग कमी असतं, तर ते काय करतात प पेट्रोलमध्ये गाडी घेतात. तर पेट्रोलमध्ये गाडी आहे आपल्याकडे, दोन हजार बावीसचं मॉडेल, तीन लाख पंचवीस हजार, फक्त सव्वा तीन लाख रुपयाला गाडी द्यायची आपल्याला. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय श्रीनाथ मोटरचा, या लोन वगैरे मारून देऊ गाडीवर. बाकी पेपर सर्व क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. मित्रांनो मी तुम्हाला ना इंट्राचं आता लाईनअप दाखवतो. इंट्रा म्हणजे व्ही थर्टी मॉडेल दाखवतो. व्ही थर्टीसाठी बरेच डिमांड असतात, व्ही थर्टी दाखवा, व्ही थर्टी दाखवा. तीन गाड्या आहेत आपल्याकडे, तिन्ही तुम्हाला लाईनीशीर दाखवतो. पहिली बघून घ्या, Intra V thirty, M S सतराचं passing राहील. एम एस सतरा आपलं श्रीरामपूरचं जे ते पासिंग आहे गाडीचं. कंडिशन एक नंबर आहे. व्ही थर्टी मॉडेल व्हाईट कलरमध्ये, ओपन बॉडी पाळण्यासहित बघून घ्या. ताडपत्रीनं मस्तपैकी कव्हर केलेली. आतून कंडिशन बी पाहू शकता. एक टेप आहे गाणे वगैरे ऐकायला. मस्त अशी गाडी आहे मित्रांनो. इंट्रा व्ही थर्टी मॉडेल आहे, एम एस सतराचं पासिंग, श्रीरामपूरची गाडी, दोन हजार बावीसची गाडी आहे. सहा लाख चाळीस हजार रुपये द्यायची आपल्याला. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर जे तुम्ही श्रीनाथ मोटर्सचा नंबर दिसतोय कॉन्टॅक्ट करून या. अजून आपल्याकडे बघू शकता एम एच तेरा सोलापूरची गाडी असणार आहे. व्हिडिओमध्ये थोडा आवाज येत असेल, एक टेम्पो आहे मित्रांनो, चालू करून ठेवला आहे तो, त्यामुळे त्याचा आवाज येत असेल, एक्सक्यूज करा. बाकी मी तुम्हाला डिटेल सांगतो काय इंट्रा व्ही थर्टी आहे. या गाडीचं कॅबिन जसं आहे सेम असंच कॅबिन आहे, त्यामुळे कॅबिन बिबिन काय दाखवित नाही मी, डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. इंट्रा व्ही थर्टी मॉडेल आहे मित्रांनो, आणि एम एच तेराचं पासिंग राहील, डिझेल गाडी आहे. तर मित्रांनो हे पण दोन हजार बावीसचं मॉडेल आहे आणि याची पण आम्ही सहा लाख चाळीस हजार रुपये कोट करतोय. सगळे पेपर क्लिअर राहणार आहेत गाडीचे. डिझेल मॉडेल आहे, नव्वद ऐंशी टक्क्यापर्यंत लोन बी करून देऊ गाडीवर. बघू घ्या, बघून घ्या पुढं तुम्ही मित्रांनो, बंपर वगैरे मस्त बनवलेला आहे, कस्टमाइज. आता ही एक इंट्रा बघून घ्या, ही पण व्ही थर्टी आहे, एम एच बाराचं पासिंग आहे, पुण्याचं पासिंग आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सिटीमध्ये चाललेली गाडी आहे, व्ही थर्टी मॉडेल. हिची बी कंडिशन पाहू शकता, बॉडी वगैरे पाळणा एक नंबर आहे, ओपन बॉडी असणार आहे. आतून कंडिशन पाहून घ्या हिची पण, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी आहे. आर टी ओ पुण्याचं असणार आहे, आपल्या पुण्यातच चाललेली सिटीमध्ये. डिझेल गाडी, दोन हजार बावीसचंच मॉडेल आहे, सहा लाख पन्नास हजार डिमांड करतोय. ऑन टेबल हिचे पण पैसे निगोशिएबल राहतील. आपल्याकडे कॅरी पण आहे मित्रांनो डिझेलमध्ये. ही कॅरी एक आहे दोन हजार एकोणीसची, साडेचार लाख रुपये लावले. ही एक डिझेलमध्ये आपल्याकडे एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. हिची कंडिशन मी तुम्हाला दाखवतो, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, ओपन बॉडी असणार आहे हिची. आतून कंडिशन पाहू शकता, मस्त कॅरी आहे. डिटेल सांगायची झाली तर कॅरी डिझेल असणार आहे, दोन हजार एकोणीसचं डिसेंबर महिन्यातलं मॉडेल आहे, त्यामुळे थोडक्यात दोन हजार वीसच पकडू शकतो मी. आणि किंमत पाहिली तर चार लाख ऐंशी हजार डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडी आवडली असेल तुम्हाला, त्याचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, श्रीनाथ मोटर्सचा पत्ता पण व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन बी चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये पण बरीच माहिती असते, पत्ता वगैरे, गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण गाड्या दाखवल्या सगळ्या गाड्या अवेलेबल आहे. अगदी दोन लाख रुपयापासून श्रीनाथ मोटर्सवर गाड्या अवेलेबल आहेत. सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत लोन करून देतोय आम्ही. सगळ्या गाड्यांचे पेपर फ्रेश असतात, नवीन असतात, क्लिअर असतात. बाकी गाड्यांच्या कंडिशन बी एक नंबर आहेत, मिंट कंडिशनमध्ये गाड्या आहेत, वर्ष दोन वर्ष जुन्या गाड्या आहेत फक्त. तुम्हाला गाड्या आवडल्या असेल त्यांचा तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या.